नमस्कार. आता जीवाला खूपच त्रास होत असतो आणि त्याला खूपच वाईट वाटत असतं. त्याला सारखी सारखी काव्य आठवत असते आणि काव्याने दिलेला धोका आठवत असतो. काव्याने आपल्या दादासोबत का लग्न केलं हेच सारखं त्याला आठवत असतं. जर काव्याने लग्न केलं नसतं तर आता आम्ही दोघांनी मिळून सुखाने संसार केला असता याची तो स्वप्न बघत असतो. पण काव्याने सगळ्याची माती केली. माझं प्रेम तिने मारून टाकलं. माझं प्रेम मेलं आहे. मी आता परत कधीच कोणावर प्रेम करू शकत नाही असं तो बोलत असतो आणि त्याच टेन्शनमध्ये जाऊन तो दारू पितो. आता दारू पित असताना त्याला उभी राहायची सुद्धा ताकद नसते, एवढी तो दारू पितो आणि तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि पोलीस त्याला पकडतात. जीवा हा सार्वजनिक ठिकाणी दारू पित असतो म्हणून त्याला पोलीस पकडतात आणि नंदिनीला फोन करतात आणि म्हणतात, तुमचा नवरा इथे सार्वजनिक ठिकाणी दारू पित आहे, आम्ही त्याला अटक करून घेऊन जातोय. तेव्हा नंदिनी म्हणते, प्लीज प्लीज साहेब, प्लीज असं करू नका, तुम्ही त्यांना अटक करू नका, तुम्ही सांगा कुठे आहेत ते, मी लगेच त्यांना न्यायला येते. तेव्हा पोलीस नंदिनीला ॲड्रेस सांगतात आणि आता नंदिनी तिथे जीवाला न्यायला येते. नंदिनी येऊन बघते तर काय, जीवाला उभी राहायची सुद्धा ताकद नसते. जीवा नुसता असा लडबडत असतो.
इकडून तिकडून.
आता नंदिनी त्याला पकडते आणि त्याला घरी घेऊन येते. घरी घेऊन आल्यावर तिचा तो नेहमीचा काढा, दारू उतरण्यासाठी जातो काढा देते आणि त्याला तशीच झोपवते. आता उठल्यावर सकाळी जीवाला स्वतःचीच लाज वाटते की काल आपण काय केलं आणि तो नंदिनीला म्हणतो, नंदिनी सॉरी, माझं चुकलं. नंदिनी म्हणते, असे किती तुम्ही चुका करणार आणि किती तुम्ही सॉरी म्हणणार, किती माफी मागणार आहात, किती वेळा? अहो चुकी करण्याच्या आधी विचार करा ना, काहीतरी काहीतरी जरा विचार करा, स्वतःच्या मनाला विचारा, मी जे काही करतोय ते योग्य आहे का? तेव्हा आता जीवा तिच्यावरच ओरडतो, हे तू मला शिकवू नकोस, मी काय करतो ना ती प्रत्येक गोष्ट योग्यच असते आणि मी विचार करूनच करतो. आता नंदिनीला राग येते येतो आणि नंदिनी जीवाच्याच थोबाडीत वाजवते आणि म्हणते, बास हा, इथून पुढे आता जर तुम्ही दारू प्यायलात ना तर मी घरच्या सगळ्यांना सांगेन, आईबाबांना सांगेन. तेव्हा आता जीवा घाबरतो आणि नंदिनीला समोर हात जोडतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज नंदिनी असं करू नकोस, तू घरात कोणाला सांगू नकोस, मी तुला शब्द देतो, प्रॉमिस करतो, मी इथून पुढे कधीही दारू पिणार नाही, दारूला हातसुद्धा लावणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, आता ही शेवटची वॉर्निंग असेल, मी आता इथून पुढे खरंच आईबाबांना सांगणार आणि काही झालं ना तरी मी आता आईबाबांपासून काही लपवणार नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो ठीक आहे आणि नंदिनी तिथून निघून जाते. जीवा विचार करतो, खरंच नंदिनी किती समजूतदार आहे ना, मला किती समजून घेते ती. आणि इकडे आता नंदिनी किचनमध्ये येते, पण तिचं किचनमध्ये लक्षच लागत नसतं. तिचा डोक्यात नुसता जीवाचाच विचार येतो. जीवा असं का करत असतील, का दारू पिऊन येत असतील, त्यांचं तर एकतर्फी प्रेम होतं ना, मग आता त्या मुलीचं लग्नसुद्धा झालं आहे, मग अजून ती यांच्या डोक्यातून गेली नसेल का? काय नक्की होतंय, काय नक्की यांच्या मनात चालू आहे? यांनी तर स्वतःहून माझ्या लग्नाला होकार दिला होता, स्वतःहून माझ्याशी लग्न करायला तयार झाले आणि आता हे असं का करतायत तेच मला समजत नाही. त्यांना काही विचारलं तर ते अंगावर ओरडतात, काय करावं हे मला समजत नाही, कोणाशी बोलू मी, माझं आतल्या आत मरण होतंय, असा नंदिनी विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.